महाकाली मंदिर ते तहसील कार्यालयापर्यंत निषेध रॅली करत तहसील कार्यावर मोर्चा केला पुढील पंधरा दिवसात चौकशी होऊन गुन्हा मागे घेण्यात आला असल्यास रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे समर्थकांकडून निवेदन देण्यात आले సరల పా महिला मोर्चो हे की काटू लो हाय है काम से तब जो विरोधी पक्षा वाला हैं जे बाई हाय तो यू विनय भंगु इंजाम काम से तब लागवी हो तिया खातू रामू हो मोर्चो काटियो बाईयों भंग जो एक्टर जो है ताई कौन लोग था नेम को नेम अंजू ताई तिया पौधी सरपंच है तियो जे लोगों काम जर चालू आता हूँ तीन तो तिया मतलब रस्ता काम नई केरा देहले या खातुर आमसे मजे ती बाईल सरपंच बाई हाय युल यु ठोकी बोट है या खातुर आमसे दादो भाई आखां गयो के सरकारी काम आई विजा दिया तिया खातुर तिया ने की लाग्यो रह का आमसे दादा मजे आमदार हु आमने ठोक्यो हैकी तो विनय भंगू इंजाम ती बाई हु दादाप लागे ते तो खोटा विडियो है ते काई केडो बनावी टाकी देन ते बाई जर एका माटी ते बाई हाय ना हा ते बाई ते खोटी बाई हते ते व्हिडिओ तो खराब टाकीच जने ते आज निवेदन तुम मांग केली आहे आमा आज निवेदन मांग केली आहे कासव अमषा दादा आमदार हाय तिया आप जगुनो विनय बांगू देदलो देलो हाय तो फोटो हाय तिया खातुर तो फोटो म्हणजे आम्ही न्याय जावजोय अमषा दादाला

कारण आमच्या दादा जे आता नवनिर्वाचित कोणीतरी समोरच्यांनी असं विरोधी पक्षांनी असं हे केलं की विनयभंग झालाय बा आमच्या पाडवींनी विनयभंग केलाय आमचा असं ते एक लेडीज आहे तिला समोर करून त्यांनी म्हणजे निवेदन दिलं आहे किंवा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असल्यामुळे आम्ही इथे आज उपस्थित आहे आज इथे जर असं बघायला गेलं तर दोन्ही तालुके म्हणजे धडगाव तालुका धडगाव आणि अक्कलकुवा हे आजूबाजूचे सर्व बहिणी आमच्या दादांच्या सर्व उपस्थित आहे आणि अशा हजारोच्या संख्येने उपस्थित आहे

मंत्री पद मिलूला शक्यता है समोर च व्यक्ति ने मालूम पड़े तीया दादा किंगा गुन दाखल भी डैमेज करूला फाचला खातरे तीया षड्यंत्र है आज जो निवेदन, है। निवेदन नहीं। नहीं। सही उत्तर नहीं मिल जवाब नहीं मिले नहीं आज निवेदन या सही उत्तर है कीवा सही आमने व्यवस्थित नहीं मिलियो अति या नंतर आमू हर रास्ता रोको की नेताजी आमू वेगळं विचार की हाती आमू आमचा दादा खातूर काय विकेरात यार है देखे। देखे।